समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदाकरिता सत्तावीस रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरिता तेरा रिक्त पदे अशा एकूण चाळीस रिक्त जागेकरिता पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीची प्रक्रिया चालू झाली आहे. आज दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे पोलीस शिपाई चालक पदाकरिता सातशे एकतीस उमेदवार मैदानी चाचणीकरता बोलावण्यात आले होते. त्यापैकी चारशे सत्याऐंशी उमेदवार मैदानी चाचणीस प्रत्यक्ष हजर राहिले. त्यापैकी चारशे एकावन्न उमेदवारांनी मैदानी चाचणीतील छाती व उंचीच्या चाचणीत पात्र झाल्यानंतर त्यांनी मैदानी चाचणी पूर्ण केली आहे. महिला पोलीस शिपाई पदाकरिता एक महिला उमेदवारास मैदानी चाचणीकरता बोलावण्यात आले होते. सदर महिला उमेदवार मैदानी चाचणी पूर्ण केली आहे. सांगली जिल्हा पोलीस भरती प्रक्रिया ही माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. उद्या दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस शिपाई पदाकरिता चौदा पुरुष उमेदवार व पोलीस शिपाई चालक पदाकरिता नऊ पुरुष उमेदवार आणि महिला पोलीस शिपाई पदाकरिता एकशे एक्केचाळीस महिला उमेदवार आणि महिला पोलीस शिपाई चालक पदाकरिता एक्केचाळीस महिला उमेदवारांना मैदानी चाचणीकरता बोलावण्यात आले आहे. सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी सीसीटीव्हीमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबवली जात असल्याने उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.